पटको कामाला जात नाही हो.
दे इकडे मोबाईल.
माझा मोबाईल यो.
मोबाईल मला वाया चालल्यात, मोबाईल मला वाया चालला. कोणाला फोन करतो रे?
उचलतच नाही तो.
अक्षय, ही पोरं सगळी झोलर आहेत बरं का, म्हणून सगळं बंद करते.
अरे घेतलाच नाही तर.
खरी बोलायला शिका. फिरायला तुम्ही सगळ्यांना काय करू शकत म्हणजे खरा खरा बोलायला शिका ना.
काय करू आहे?
जाया काय काय लावून अशा तोडूनच टाका वाटते. बघ आता ही लोक चुत्या का बनवतात रे? अरे तो त्या दुसऱ्या आकाशने आमच्या गौरवची गाडी नेली, पाच दिवस झालं अजून आली नाही तो.
घ्या, घ्या. या, या, अटकला, या, अटकला, अटकला, या, अटकला.
आकाश आकाश जाशील जाशील
आहे.
ए, आले.
आकाश.
गोव्याला जाशील कुठं जाशील का?
गोव्याला. आता राहिलं नाही, राहिलंय.
झोलड आहे तो, खूपच जायचा नाही झोलड.
झोलाय.
आम्ही आठ दिवस फोन करतो तरी गाडी नेली. जाऊ नका आकाश, ब्लॉग बनव, त्याच्या आईला पाठव. हा मग ती सगळी झोलड आहेत, ती सगळी झोलर आहेत, जाऊ नको त्याच्या बरोबर.
त्याच्या आईला पाठवू. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आमच्या आई जाम पिसलले. तुम्ही पूर्ण बघा आजचा ब्लॉग, लय डेंजर आहे. आमच्या आई सगळ्यांना मारणार आहे, तर पूर्ण ब्लॉग बघा.
होय,
आई मी आलो.
कामाला जात नाही हो तू?
ए तो कुठे गेला रे?
कामाला आहे, कामाला नाही का पहिले?
तो यो आकाश
अरे पहिले कामाला जाते, पटको कामाला जात नाही हो.
फुकाट काय फिरायची सवलत काय नाही जा ना फिरायला.
काम
तुम्ही सगळ्यांना काय करू शकत.
काय करू आहे?
आई बाप कमवतो,
सकाळी पाच वाजता उठायला लागतो आई.
काय?
आई बाप कमवतो, जिंदगी गेलीच तुमची, म्हणजे असं समजा गेलीच, कोण पोरी देणार नाही मेली तुम्हाला. हा
ए पोरीला घेऊन जातो फिरायला आणि कामाला जात नाही.
ए आता नाही कमवलं तर कधी कमवलं मग? हा
काय करणार आहे? सकाळची जाम उठायला लागतो.
अरे पण सकाळचं मग तुला ड्युटी पाहिजे कुठली?
हो, गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंट मध्ये किती पैसे भरलेत?
हा, बारा वाजता उठायला पाहिजे.
अरे दहा लाख भरले तर तुला गव्हर्नमेंट मध्ये भेटणार नाही, पण चांगल्या चांगल्यांना भेटेल नाही तर तुला कुठं भेटणार?
भेटेल भेटेल, शोधल्यावर भेटेल सगळा.
मग दे तुम्ही निघत गव्हर्नमेंट मध्ये अक्षरला लावते, दे पैसा भरून पण लावते. जर चल कुठं आहे का?
लगेच लावते आई आमची.
तर तोचं पण शिक्षण पण आहे तुझं तर नाहीच आहे.
माझी पंधरावी झाली आई.
हा सांग तू कुठं गव्हर्नमेंट मध्ये आहे तो बे
बघायला लागेल, शोधायला लागेल.
शोधायला लागेल तिच्या गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट शोधायला लागेल.
शोधायला नाही तुला आपलं किती दहा लाख भर.
बाहेर आहे ना मागे, बाहेर आहे ना कालू का बाहेर आहे.
हो.
चल मी भरते दहा लाख रुपये. आहे गव्हर्नमेंट मध्ये कुठं दाखव फक्त तू, अक्षरला लावते मी तुला दहा लाख भरतो. आहे का?
लाव लाव लाव, शोधून लावू आपण.
हा तर तू शोधील कधी?
अरे गव्हर्नमेंट मध्ये शोधून नाही भेटत, त्याला पेपर पास करायला लागतात.
हा आहे का तुझ्या एवढे पेपर आहेत? नाही मग कसं काय गव्हर्नमेंट शोधणार?
अरे त्याला वाचता येते साधा, तर कुठे गव्हर्नमेंटला लागेल आई.
अरे गव्हर्नमेंट तुम्हाला हॉटेलमध्ये काम होईल नाही, तुला कुठंच होत नाही, तुम्हाला कंपनीत होत नाही, मग कसं काय?
ए आई, मी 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 त्याला बोललो काय रे, सकाळी कामाला नाही गेला?
आई बाप आई बाप करतो फुकट खात्यात.
बोलतो उठायला कंटाळा येतो बोलतो मला.
आकाश पण आकाश पण तसंच रे, आकाश पण तसंच.
तो काय फिरतोय हिंडतोय तो.
आता कुठे येतो?
काय नाही, घरी नाही तो, बाहेर गेला कुठेतरी.
कधी गेले?
सकाळी आठ वाजता.
किती सकाळी?
किती सकाळी?
अरे पण मी निघत फोन लावला ना, तो बोलतो मी घरी आहे, आता निघालोय बोलतो घरच्या.
मीच घरी होता तर.
बघ आता ही लोक चुत्या का बनवतात रे? अरे तो आत्या दुसऱ्या आकाशने आमच्या गौरवची गाडी नेली, पाच दिवस झालं अजून आली नाही तो.
माहित ना मला, आमच्या त्या लपड्यात नाही आम्ही.
लपड्यात नाही म्हणजे लपडा झाले काय काय तिकडं नाही ना. मग आता चांगला रोग ठेवते तुम्हाला त्या त्या आकाशला ना त्या
आई डायरेक्ट आई कशी उपट, आई कशी उपट टाकशील रे?
आकाशला धरून मार.
आम्हाला गाडीचं काम नाही, आम्हाला न्यायला लागतं ती गाडी. त्याने तो का घेऊन गेला? पाच मिनिटात ना पाच दिवस झालं.
मग
हा पाच मिनिटात पाच दिवस झाले आज गाडीचा पत्ता नाही त्याच्या.
आकाशला धरून मार आला तर.
पण तू आकाश रात्री होता का घरी?
हा रात्री बारा वाजता आला.
रात्री किती वाजता आला आकाश? हा ना, मग गेला किती वाजता आता?
आठ वाजता.
गेले कुठे तो
काय माहित आता.
सांग लवकर. फोन लाव, फोन लाव तुझ्या फोनवर मला बघू दे खरी. निघत लावला बोलतो मी आता घरच्या निघतो.
मी माझा उचलतच नाही तो.
अक्षय ही पोरं सगळी झोलर आहेत बरं का, म्हणून सगळं बंद करते.
आणि मी घेतलंच नाही तर.
खरी खरी बोलायला शिका, खोटा मला जमतच नाही ना. आता तू आकाश काय बोलतो? मी बोलतो घरी ये बोलतो.
माझ्याकडे गाडी पण नाही, विचारा अक्षयला.
तू त्या दिवशी काय म्हणतो मी कामाला चाललो, तू अजून गेलासच नाही कामाला.
नाही उठलोच नाही ना, याच्याच होत जायची कामाला.
तो कोणता शेठ तुम्हाला कामाला ठेवणार? भांडी घासतो का ठेलो? आठ हजार पगार देते बायाना देतो त्यावर भांडी घासत देतो का?
बरोबर आहे.
घसतो रोजचे पैसे घे तू, रोजचे पैसे घे.
नको.
अरे चल ना, रोज देते. भांडी पण नको, गव्हर्नमेंट जॉब बघतो तर आहे का तुम्हाला शिक्षण?
गव्हर्नमेंट जॉब करशील का? तिच्या आईचा मंकी झाला.
वैतागलं इथं.
मंकी बोललो कशाला घरी आलो.
तेव्हा तुम्ही कुठे जाणार? दे रे मोबाईल.
माझा मोबाईल यो.
मोबाईल मला वाया चालल्यात, मोबाईल मला वाया चालला. कोणाला फोन करतो रे कामाला जायचं?
फोन नाही करत आहे तर.
अरे मी तर असं मारलं असतं ना पोरांना, मला असे बिलकुल पोरासं नाही माझी.
आकाश आला ना त्याला धरून माराय.
मारला राहते त्याला पण ती गाडी नेली पाच.
ऑफिस येऊ आला तर ऑफिस मारायचा.
तो आकाशनी पण गाडी नेली, पाच दिवस झालं. तो कांचा तो कुठला आकाश आहे तो?
दोघांनाही मार. हा दोघांनाही मार. आकाश आकाश येते.
आकाश आकाश नावाची माणसं बरीच नाही ना.
धरून मार.
डायरेक्ट मार.
म्हणजे तुम्ही कामाला जात नाही, आमची पोरं वाया जातील ना, तुमची सोय धरतील ना. येत जाऊ नका भावलोट, येत जाऊ नका इथं. गौरवचं लग्न केलं तर कोणचं कोणी येते बघू.
काय
येत जाऊ नका बोला मला नाही अशी पोरा.
लग्न काय
गौरवचं लग्न केलं का एकाने यायचं नाही इकडं. मारलं तरी येतातच बावलोट घरी.
चालली आहे आज.
किती मारलं तरी येतातच, किती मारलं तरी मी बोलते ना तिकडं जा ना, तिकडं बसा, तिकडं नका येत जाऊ. अशी पोरा पण दुसरा पोरा नाही येत ना, काय असतो ना काय रे तूच पण.
काय असतो रे?
काय असतं रे बाकी?
मग काय तर जा ना आता खोटा पण नाही म्हणावर. तू आकाश काय म्हणतो, मी बोलतो निघले बोलतो आकाशच्या घर गाडी आणायला, तू बोलतो सकाळीच गेले, आता बोलतो निघतो घरचे, आताच मला त्याचा फोन आले, तू बोलतो आठ वाजता हा घरी आहे
घरी आहेच नाही तो. अक्षयने पण फोन केला तर आम्ही घरीच होत होता, नव्हता तो घरी.
पण फोन उचलला तो बोलतो मी घरचे निघतो आता, तू बोलतो मी निघत आलो आठ वाजल्यापासून मी. म्हणजे खारा खारा बोलायला शिकाने जाया काय काय लावून अशा तोरूनच टाकावं वाटते, खोटा नाही बोलायचा ना माणसाने.
अरे तो हाय कुठं, तो जातो कुठं आपल्याला नाही माहिती, घरच्यांना पण माहित नाही कुठं जातो तो.
मग घरच्यांना घरच्यांना माहित नाही असं आमची पोरं इथंच गेली ना, नाही जर सांगणार ना तर मोबाईल बिबाईल फेकून दिली एकदा मारील ना, कायचं काय लागले माहीत नाही असं कसं आई बापाला सांगायचं ना, सांगून जायचं ना. पावलं मोबाईल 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 पोरींच्या मागे लागलेत काय रे.
पोरीच्या मागे लागला नाही.
नाही पण आता ह्या वयात नाही केला तर जिंदगी गेलीच, वायात गेली. अरे चांगल्या गव्हर्नमेंटवाल्यांना पण नाही पोरी भेटत, तर तुम्हाला भेटतील का रे? भेटतील?
भेटत नाही पोर तुला? नाही बोलत.
चुना लावला दुसऱ्याला, बरोबर करा तुम्ही धंदा टाकला तो. हा टाकतो का आपण कॅटलं?
तुला काय वाटतंय काम काय?
बोललो ना अक्षयला मी, आज गाडी टाकू आपण,
हा मग काय करू त्याचे वडापाव वडापाव वडापाव. हा
चायनीजचं टाकू.
चायनीज आहे, मग चायनीजच झाला आपला चांगला तलून पोलून कारण एक दिवस मग दुसऱ्याला लटकावाल नाही का तिथं. मी देते टाकून तुला, चल चल मी सगळं सामान देते, सगळं पैसे बिशे तू आपण पार्टनरमध्ये हा देते तुला दुकान टाकून, गल्ला बिल्ला सगळा तुला माणूस ठेवून देते, पण धंदा झाला कॅमेरा विमेरा लावते, तुझा तुला पगार भेटेल.
तू फक्त बस दुकानात.
चल तू बस, चल देते उद्याला.
तुला वाटतंय बसल?
मला माहिती नाही या लोकांच्या भरोसे मारतील लोकांना उलटी टाकत गाठ्यात जाईल टाकून देते, चालवशील हम्म पगार भेटेल तुला तिथं, फक्त तुम्ही बसायचा, गल्ला तुम्हीच सांभाळायचा, सगळा तुम्हीच सांभाळायचा, चालेल का? मग जा दुकान बघ ना किंवा चांगला मेन पार्किंगला गाडी असेल तिथेच बघ, तर आपलं चायनीजच मला चांगलं वाट लागेल. जा पार्किंगला गाडी लावायला असेल तिथं बघ धंद्याची लाईन.
हीच लय मार खाल्ला तर आता भाकर खा. काय बोललो?
हो.
लय मार खाल्ला का? चपात्या खा आता, बुर्जी खा जरा. कस कसा वाटला मार खाऊन?
अ, ताकद बनवायला लागेल जरा काहीतरी. काय आपलं कॉमेडी चालत असते रे, मग मजा तेव्हाच येते ना कॉमेडीमध्ये, लोक हसले पाहिजे.
चालत असते बोलतो का बुर्जी का? अटकला या, अटकला अटकला या, अटकला. आईला उचला ना.
आकाश जाशील?
आकाश गोव्याला आता ठायलं नाही, ठायलं.
गोव्याला जाशील का? कुठे जाशील का? झोलड आहे तो.
झोला.
खूपच जायचा नाही झोलड. आम्ही आठ दिवस फोन करतो तरी गाडी नाही. जाऊ नका का ब्लॉग बनव, त्याच्या आईला पाठव. हा मग सगळी झोलड आहेत ती, सगळी झोलर आहेत.
त्याच्या आईला पाठवू.
अशा मित्रांची संगत पात्राची.
जाऊ नको त्याच्या बरोबर.
आकाशला घे, आकाशला.
जाऊ नको.
तर चला काय, आता बसलो मी जेवण करायला. मस्त इथं भाकरी आहे ना, भाजी बिजी घेतली आता दोन भाज्या. तर चला पटापट जेवण करून घेतो आता. तर चला काय, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जेवढे पण आता ब्लॉग बघत असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला असेल, त्याच्या बाजूला बेल आयकन असेल तर सगळ्या बेल आयकन बटन दाबा, कारण जेव्हा पण मी ब्लॉग नवीन टाकल तर सगळ्या पहिले तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला गाईज, बाय बाय.